लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला आहे ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. पंधराशे रुपयावर पुडिंग सेट फ्री, तीन हजाराच्या खरेदीवर एक प्रेस, पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट व दहा हजार रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी सहाशे नव्याण्णव रुपयात, तर ब्लँकेट सिंगल नऊशे रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उखडलेले रस्ते, रस्त्यावरील खड्डे, चिखल, साचलेल्या पाण्यापासून दिग्रसकरांना मुक्ती नाहीच. मुख्याधिकारी अतुल पंत यांचा कार्यकाळ ठरणार अल्प. माधुरी मडावी यांच्या कार्यकाळात विद्रूप झालेल्या दिग्रसला नवीन मुख्याधिकारी अतुल पंत योग्य नियोजन करून दिग्रसकरांना उखडलेले रस्ते, रस्त्यावरील खड्डे, जिकडे तिकडे चिखल व साचलेल्या पाण्यापासून मुक्ती देतील अशी दिग्रसकरांना अपेक्षा होती. परंतु एक आठवडा झाल्यानंतर सुद्धा नागरिकांना दिलासा मिळेल असे कार्य न झाल्याने दिग्रसकरांची पुनश्च निराशा झाली आहे. सोशल मीडिया असो वा समाज माध्यमे असो, दिग्रस शहरातील झालेली वाताहत दिग्रस दिसत असताना सुद्धा अतुल पंत यांनी शहरात कुठे नागरिकांना दिलासा मिळेल असे कार्य केले नसून खाजगीमध्ये अतुल पंत यांनी अनेक दिग्रसकरांना आपण दिग्रसला जास्त दिवस राहणार नसल्याचे वक्तव्य केल्याची चर्चेला ऐकायला मिळत आहे. त्यांचा कार्यकाळ औट घटकेचा ठरतो काय, असा प्रश्न दिग्रसकरांकडून उपस्थित होत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.